बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक अत्यंत महत्त्वाची बातमी. दिल्लीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची एक महत्त्वपूर्ण बैठक झालेली आहे. याच्यामध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये जुना फॉर्म्युला नको असं सांगण्यात आलेलं आहे. दिल्लीमधल्या बैठकीमध्ये राष्ट्रवादीची भूमिका मांडण्यात आलेली आहे. योग्य आणि व्यावहारिक जागा वाटप व्हावं, अन्यथा जागा वाटपासाठी वेगळा मार्ग राहील असं सांगण्यात आलेलं आहे. महत्त्वपूर्ण बैठक राष्ट्रवादीची दिल्लीमध्ये झालेली आहे आणि याच्यामध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये जुना फॉर्म्युला नको सुरू म्हटलेला आहे. अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी आहेत आमच्यासोबत रामराजे शिंदे. रामराजे, या बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा झालेली आहे, कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा झालेली आहे, सविस्तररित्या सांगा.
हा, बिलकुल ही बैठक जी आहे ती सुरू झालेली आहे साडेसात वाजता आणि आता दहा वाजता ही बैठक संपलेली आहे. एक अडीच तास सुमारे ही बैठक आहे, अडीच ते तीन तास ही बैठक चालली होती. या बैठकीमध्ये संपूर्ण सीट शेअरिंग विषयी सुद्धा विषय काढण्यात आले, कोणकोणत्या जागा बदलण्यात याव्यात या संदर्भात चर्चा झालेली आहे. मात्र सर्वात महत्त्वाचं की दोन दिवसापूर्वीच जाहीर करण्यात आलं होतं की निवडणुका या सोबतच केल्या जाणार आहेत, आघाडी असणार आहे. मात्र आजच्या बैठकीमध्ये निर्णय झालेला आहे की जर सन्मानजनक, योग्य आणि व्यावहारिक जर जागा वाटपाचा जर प्रस्ताव जर नसेल तर आघाडी होणार नाहीये आणि राष्ट्रवादी हा वेगळा मार्ग प्रकारचे चर्चा झालेल्या आहेत आणि शरद पवार यांनी सूचना सुद्धा तशा प्रकारे दिलेल्या आहेत. फिफ्टी फिफ्टी पर्सेंट म्हणजेच की एकशे चौवेचाळीस जागांची मागणी राष्ट्रवादीने केली होती. मात्र काँग्रेसकडून अद्याप कोणताही दुजोरा देण्यात आलेला नाहीये या मागणीला. आणि लोकसभा ज्या निवडणुका झालेल्या आहेत त्यामध्ये राष्ट्रवादीच्या चांगल्या जागा निवडून आलेल्या आहेत, त्यामुळेच जो जुना फॉर्म्युला आहे तो चालणार नाही. नवीन फॉर्म्युलानुसार जास्त जागा या राष्ट्रवादीच्या आलेल्या आहेत लोकसभेमध्ये, त्यामुळे जागा वाढवून राष्ट्रवादी दिलेला आहे आणि त्यावर काही प्रमाणामध्ये तडजोड सुद्धा होण्याची शक्यता आहे. मात्र जर जर काँग्रेस जर हे तयार नसेल तर आघाडी धोक्यात येणार आहे, तर आघाडीमध्ये बिघाडी निश्चित राहणार आहे. आपल्या सूत्रांनी सुद्धा माहिती दिलेली आहे आणि आता नुकतंच सुनील तटकरे यांनी सुद्धा आपल्याला माहिती दिलेली आहे आणि मी मराठीशी बोलताना सुद्धा सुनील तटकरे यांनी सांगितलेलं आहे की सन्मानजनक जागा वाटप होणं गरजेचं आहे आणि त्यासाठीच आता त्या चार ते पाच.
नक्कीच जागा वाटपाचा तिढा लवकर सुटावा अशी सर्वांची अपेक्षा आहे. राष्ट्रवादी एकशे चव्वेचाळीस जागांसाठी आग्रही आहे, मात्र काँग्रेसकडून याला कुठल्याही प्रकारचा दुजोरा अजून मिळालेला नाही आणि महत्त्वपूर्ण बैठक आज राष्ट्रवादीची झालेली आहे. धन्यवाद रामराजे दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. वळूयात पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. मिझोरामच्या राज्यपाल कमला बेनीवाल अखेर हकालपट्टी करण्यात आलेली आहे. त्यामुळे मोदी सरकारवर चौफेर टीका होतीये. त्यांची हकालपट्टी केल्यामुळे विरोधकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. बेनीवाल यांचा कार्यकाळ पूर्ण होण्यासाठी दोन महिन्यांचा अवधी बाकी असतानाही त्यांना पदावरून बडतर्फ करण्यात आलंय. बेनीवाल यांनी गुजरातचं राज्यपाल पदही भूषवलेलं आहे आणि यावेळी त्यांचे नरेंद्र मोदींशी